ही अनोखी गाठ, लेखिका स्नेहलता गाडे, भाग 26. पुन्हा आरोहीचा डोळा लागला होता. तिच्या त्या नाजूक देहाने आज बराच लोड सहन केला होता. कमरेपासून खाली ठणकायला लागलं होतं. पण आता डोळ्यावर झोप होती म्हणून हालचाल न करताच तशीच त्याला आपल्या मिठीत घेऊन झोपून गेली. यावेळी त्याचं मन, आत्मा आणि त्याचा तो देह सगळेच तृप्त झाले होते. तिच्या मिठीत त्याला स्वर्गसुख अनुभवायला मिळालं होतं म्हणून की काय आता डोळे जड होऊ लागले. रोज गरज म्हणून झोपत होता, आज तो त्याच्यासाठी तिला जवळ घेण्यासाठी झोपणार होता. तिला आपल्या मिठीत घेऊन तोही निद्रादेवीच्या अधीन झाला. सकाळी त्याला जाग आली तेव्हा सूर्याची किरणे तिच्या चेहऱ्यावर पडून तिचा चेहरा अजूनच तेजस्वी दिसत होता. केस चेहऱ्यावर पसरून तिचा तो चेहरा झाकून टाकायचा प्रयत्न करत होते. So cute. इतका प्रकाश तोंडावर पडून पण साधी हलली पण नव्हती ती. बाबा, रातभर तू झोपू दिलं नाही, मग आता तरी ती कशी उठेल? हळूच तिच्या चेहऱ्यावर त्याने फुंकर मारली. पण नाही, तिच्या चेहऱ्यावरची साधी एक रेघही हलली नाही. पुन्हा त्याने तिच्या गालावर आपल्या बोटांनी नक्षीकाम करायला सुरुवात केली. पण तिने लगेच कूस बदलली आणि त्याच्याकडे पाठ केली. तशा त्याच्या कपाळावर मात्र आठ्यांचं जाळं पसरलं. जगात कोणात इतकी हिंमत नव्हती की त्याला इग्नोर करेल, पण ही चिमणी होती की त्याला सरळ पाठ दाखवून झोपली होती. तसा आता त्याला जरा राग आला. असा किती वेळ त्याचा मूळ स्वभाव लपवून ठेवणार होता? प्रेम होतं तिच्यावर म्हणून त्याचा राग पण तो वेगळ्या पद्धतीने काढणार होता. ज्या झोपेसाठी तिने त्याला इग्नोर केलं होतं, आता तीच झोप तो त्याच्या पद्धतीने उडवून लावणार होता. सरळ अंगावर पॅन्ट चढवून तिला आपल्या हातावर उचलून घेतलं. अचानक झोपेत असताना हवेत तरंगत असल्याचा भास झाला तिला.
बाई, तो भास नाही, खरं आहे. आता तरी डोळे उघडून त्या हँडसम हंकला बघ, नाहीतर तो काय करेल हे मला पण माहीत नाही. नाही, आज तिचे डोळे काही उघडायचं नाव घेत नव्हते. अजून आपला चेहरा त्याच्या कुशीत लपवत त्याला मिठी मारून झोपली ती. तसा तो ओठांचा कोपरा उंचावत हसला. बाहेर आला होता तो. ती जागी असती तर कळलं असतं. सध्या तिचा तो देह अगदी अगदी निर्वस्त्र होऊन त्याच्या कुशीत लपला होता. रात्रीच्या अंधारात एक वेळ तिला काही वाटलं नव्हतं, पण आता सूर्याच्या प्रखर उजेडात तिची ती काया सोन्यासारखी उजळून निघाली होती. त्याने पुन्हा एकदा तिच्याकडे एक हळुवार कटाक्ष टाकला, पण नाही, यावेळीही तिने त्याच्याकडे पाहिलं नाही. त्याने नकारार्थी मान हलवली. त्याचं प्रोफेशन असं होतं की थोडा आवाज आला की जाग येत होती आणि एक ही होती की तो तिला बाहेर घेऊन आला तरी कळलं नव्हतं. आता मात्र त्याचा नाईलाज झाला. सरळ त्या छोट्या धबधब्यामध्ये तिला घेऊन उतरला होता. तिचं एक नजर पाहणं त्याला अपेक्षित होतं, पण नाही, तिने त्याला अजिबात पाहिलं नाही म्हणून आता सरळ त्या पाण्यात तो तिला घेऊन बसला. पूर आला, पूर आला, वाचवा! आता मात्र त्या पाण्याने तिच्या नाकातोंडात प्रवेश केल्यावर तिला खडबडून जाग आली. त्याच्या गळ्याला आपल्या हातांचा विळखा घालून डोळे बंद ठेवूनच ओरडत होती. बाई, आधी त्या मिटलेल्या पापण्या उघड गं, नाहीतर आज तुला जलसमाधी नक्की मिळणार. Sweetie, open your eyes, look at me. त्याने पुन्हा तिला आवाज दिला. गाढ झोपेत कोणीतरी देखणा पुरुष तिला आवाज देताना जाणवला तिला. पापण्यांची उघडझाप करत हळूच डोळे उघडले तिने. समोर हलकं स्मित करत तो तिलाच पाहत होता. तो चेहरा पाहून लगेच चेहऱ्यावर गोड हसू उमटलं.
तो त्या कृत्रिम धबधब्याला टेकून आरामात दोन्ही हात पसरून बसला होता. पाणी तिच्या दोन्ही खांद्यावरून वाहत खाली पडत होते. त्याच्या चेहऱ्यावर ते गोड हसू पाहून तो अजूनच देखणा वाटला तिला. त्याच्या त्या गोड चेहऱ्यावरून नजर हळूहळू खाली घेत त्याची उघडी छाती पाहून गोड लाजली. पण दुसऱ्याच क्षणी स्वतःला नग्न अवस्थेत पाहून मात्र तिचे डोळेच मोठे झाले. अहो, असं कोण करतं? कोणी कोणी पाहिलं तर? तुम्हाला काही कळत नाही. लगेच घाबरून आजूबाजूला पाहून रागीट कटाक्ष त्याच्यावर टाकला तिने. तशा त्या भुवया जुळवून त्याने तिला एक लूक दिला. पण सध्या पुन्हा तिने त्याला इग्नोर केलं होतं. कारण सध्या आजूबाजूला आपल्याला असं कोणी पाहत तर नाही ना, म्हणून दोन्ही हात क्रॉसमध्ये छातीशी कवटाळून जास्तीत जास्त पाण्यात स्वतःला लपवून ठेवण्याचा प्रयत्न करत होती. त्याने पुन्हा तिच्या ओल्या केसांना पकडून दूर गेलेल्या तिला आपल्याकडे ओढलं. केसांना थोडासा हिसका बसल्यावर तिने त्याच्याकडे पाहिलं. इथे तुला माझ्याशिवाय कोणी पाहणार नाही. 4 किलोमीटरपर्यंत इथे कोणीच नाही आणि मी असताना दुसरं तुला कोणी पाहील इतकी कोणात हिंमत नाही. पण मी आवाज दिल्यावर तुझं माझ्याकडे पाहणं मला जास्त गरजेचं आहे. काही कर, पण मला इग्नोर करत जाऊ नको. तू फक्त माझीच आहे. बोलून त्याने तिला आपल्या अंगावर ओढलं. बिचारीला काहीच कळत नव्हतं, फक्त हो मध्ये मान हलवून. पण आता त्याच्या जवळ बसून तिने आपल्या अंगाला त्याच्या अंगावर झोकून दिलं. अंग ठणकत होतं म्हणून पाठ त्याच्या छातीला टेकून त्या थोड्याशा कोमट पाण्यात डोळे बंद करून पडली. मागे असलेले त्याचे हात आता तिच्या पोटावर विसावले होते. ती फक्त सोबत होती म्हणून खूप जास्त रिलॅक्स वाटत होतं. त्या झुळझुळ पाण्यात दोघे निवांत डोळे बंद करून एकमेकांना अनुभवत होते. आजची सकाळ तिची खूप प्रसन्न होती. आज त्याच्या मिठीत साऱ्या जगाचा विसर पडला होता तिला. मन हलकं आणि प्रसन्न वाटत होतं. डोळे उघडले तर आजूबाजूला तो दिसलाच नाही. लगेच नजर कावरीबावरी होऊन त्यालाच शोधू लागली.
सकाळी त्याच्यासोबत ओपन बाथ घेतल्यावर मनावरचा ताण हलका झाला असला तरी शरीर पुन्हा त्याच्या त्या अतीव प्रेमाने सुस्त पडलं होतं. पुन्हा त्याने तिला आपल्या मिठीत लपवून रूममध्ये आणले होते. कधी त्याच्या उबदार मिठीत डोळा लागला हे तिला कळलंच नव्हतं. आता जाग आली तर पुन्हा त्याला पाहायची ओढ जाणवत होती. सकाळचा रुसलेला तो पुन्हा आठवला आणि तिच्या गालावर हसू उमटलं. कसे आहेत हे? मी झोपेतही त्यांना पाहिलं नाही म्हणून रुसून बसले होते. दिसायला जितके शांत वाटतात तितकेच आगाऊ आहेत. जरा म्हणून ऐकत नाही. सगळं स्वतःच्या मनाचं करायचं असतं. पण ते जवळ आले की माहीत नाही काय होतं. कोण आहात त्रिलोक तुम्ही? काय आहात? पहिल्यांदा त्याच्याबद्दल बोलत होती. खूप कमी दिवसांची ओळख होती, पण कधी प्रेमात पडली आणि लग्न झालं कळलं नाही. खूप अचानक आणि झटपट तिच्या आयुष्याने आपला मार्ग बदलला होता. तो आयुष्यात आल्याने फक्त तिच्या चेहऱ्यावर हसू निर्माण होत होतं. आता त्याला जाणून घ्यायची इच्छा होती. नको बाई, उगाच नको तो हट्ट धरू. त्याला पूर्ण जाणून घेतलं तर पूर्ण हादरून जाशील बाई. तिने लाजून मान खाली झुकवली. त्याचं फक्त नाव घेतल्याने अंगावरची लव ताठ झाली होती. हृदय जोरजोरात धडधडत होतं. आपल्या अंगावर असलेल्या त्याच्या शर्टकडे नजर गेली तिची. सकाळी त्याने आपला शर्ट तिच्या अंगावर चढवला होता. आताही तोच अंगावर होता. हळूच पुढील भाग वर करत नाकाजवळ घेतला तिने. त्याच्या बॉडीचा सुगंध आताही त्या शर्टला दरवळत होता. डोळे मिटून तो गंध तिने आपल्या श्वासात भरून घेतला. अजूनच लाजून गाल लाल झाले. त्याला पाहायची तिची उत्सुकता आता शिगेला पोहोचली होती. आता फक्त तो नजरेसमोर हवा होता. लगेच उठली आणि फ्रेश व्हायला गेली. Shut up and listen. Shoot him within 5 minutes. I want to hear his crying voice. अगदी शांत आवाजात त्याने आपली इच्छा बोलून दाखवली.
आरोही ज्याला हिरो समजत होती तो खरंतर विलनपेक्षा कमी नव्हताच. एक पाय दुसऱ्या पायावर टाकून आरामात सोफ्यावर टेकून बसला होता. शांत, पण त्याच्या बॉसी टोनमध्ये तो समोरच्याला, बहुतेक जॉन असावा, त्याला कोणालातरी मारण्याची ऑर्डर देत होता. तिच्या पैंजणांचा आवाज कानावर आला तसा जरा सतर्क झाला. आपल्या या रूपाबद्दल तो कधीच तिला काही कळू देणार नव्हता. Send me video. Bye. आत्ताच त्याने बोलल्यामुळे तिकडे ट्रिगर दाबून कोणाचातरी जीव भुरकन उडाला होता. पण आवाज ऐकूनही त्याचं समाधान झालं नव्हतं. त्या मरणाऱ्या माणसाच्या चेहऱ्यावरची भीती आणि त्रास पाहायचा होता म्हणून त्याला व्हिडिओ पाठवायला सांगून लगेच फोन कट केला. तिच्याकडे पाहून नजर रोखली. एकटक तिलाच पाहत होता. नेव्ही ब्लू रंगाचा पटियाला सूट, रेड रंगाची ओढणी, केस सगळे एकत्र करून वर बांधले होते. त्याला पाहून लगेच ओढणीचं एक टोक हातात पकडून सुळबुळ करत त्याच्याच दिशेने येत होती. गळ्यात त्याच्या नावाचं ते नाजूक मंगळसूत्र आणि हातात त्याने घातलेली रिंग पाहून पुन्हा त्याला आपल्या पसंतीवर अभिमान वाटला. खूप सिंपल आणि साधी वाटत होती, पण चेहऱ्यावरचं तेज भल्याभल्यांना अचंबित करेल असं होतं. कोळशाच्या खाणीत सापडलेला हिरा होता त्याच्यासाठी. पण हा हिरा त्याच्या मानाने खूपच लाजाळू होता. आरू, कम. त्याने आज नवीन नाव दिलं होतं. कधी स्वीटी तर कधी शोना, पण आज सरळ आरू बोलला होता. त्याचे प्रत्येक नाव तिला त्याच्यावर प्रेम करायला भाग पाडत होते. आपण कोणीतरी स्पेशल आहोत याची जाणीव करून देत होते. आत्ताही त्याने आवाज दिल्याने तिने आपल्या झुपकेदार पापण्या वर करून पाहिलं. आताही आहे तसाच बसून तिला पाहत होता.
तिच्या ड्रेसला मॅचिंग असे ब्लू रंगाचे स्किन फिट शर्ट घातले होते. त्यावर ब्लॅक रंगाची पॅन्ट. घरीच होता तरीही अगदी टापटीप दिसत होता. आत्ता जाऊन ऑफिसमध्ये हजर होतो की काय असा तयार होऊन बसला होता. चेहऱ्यावर तोच ग्लो दिसून येत होता जो पहिल्यांदा त्याला पाहिल्यावर होता. रोज त्याला पाहत होती. कधीच त्याचा ॲटिट्यूड बसलेला दिसला नव्हता. ती एकटक त्यालाच पाहत होती. तसा थोडासा मुद्दाम खोकत ओठांजवळ हाताची मूठ घेऊन जात तिला पाहू लागला. ओठांवर हसू होतं जे त्याने तिच्यापासून लपवलं होतं. याचं हसू म्हणजे आठवं आश्चर्य होतं जे कोणाला दिसणं जवळजवळ अशक्य होतं. तशी आता ती जास्तच गडबडली. तो तिलाच पाहत आहे हे कळलं अन लगेच गालावर लाजेची लाली चढली. Do you want me to come closer? तुला मी जवळ यावं असं वाटत आहे का? बोलता बोलता जागेवरून उठला. त्याला तिचं जवळ येणं अपेक्षित होतं, पण नाही. अजून ती म्हणावं तशी मोकळी वागत नव्हती. पहिल्यापासून मनातलं बोलण्याची सवय नव्हती. अचानक त्याच्या समोर कशी बोलणार होती? ती जवळ येत नाही म्हणून तोच तिच्या जवळ येऊन थांबला. तिच्या बाबतीत पुढाकार घेताना विचार करत नव्हता तो. तिच्या मागे जाऊन तिच्या केसांना हात लावला त्याने. तो आता नक्की काय करत आहे हेच तिला कळत नव्हतं. अंग गोठून गेल्यासारखी जागीच उभी राहिली. त्याने तिचे वरती बांधलेले केस मोकळे केले. Don't tie them up again. I don't like it. तिच्या त्या केसांना पुन्हा बांधू नको म्हणून सांगत होता. मला आवडत नाही म्हणत होता. तसे तिचे सिल्की केस हवेत उडू लागले. त्याने अलगद तिच्या केसांना बाजूला करत तिच्या मानेवर आपले नरम ओठ टेकवले. सर्रकन काटा आला अंगावर तिच्या. त्याचे हात तिच्या कमरेवर घट्ट आवळून त्याने तिला अजूनच आपल्या जवळ ओढलं.
अहो, मला भूक लागली. आता पुन्हा त्याचा romance तिच्या सहनशक्तीपलीकडे होता. म्हणून आता भूक लागल्याचं सांगितलं तिने. गुड. तुला काय हवं आणि काय नाही हे तूच सांगितलं तर जास्त चांगलं कळेल मला. असंही तुला समजणं अवघड नाही. तरी तू माझ्याशी फ्रीली बोलावं अशी माझी अपेक्षा आहे. बोलता बोलता त्याने पुन्हा तिच्या गालावर ओठ टेकवले आणि तिचा हात पकडून किचनमध्ये घेऊन जाऊ लागला. पूर्ण घरात त्यांच्या व्यतिरिक्त कोणीच नजरेस पडलं नाही. चालताना आत्ता कुठे ते घर ती नजरेखालून घालत होती. पूर्ण लाकडी आणि दगडी बांधकाम होतं. घराची रचना खूप वेगळी होती. थंडावा जाणवत होता. सकाळीच बाहेर पूर्ण झाडांनी वेढलेला परिसर पाहिला होता. किचन पाहिलं आणि डोळेच मोठे झाले. अगदी लाकडी फर्निचर वापरून एक वेगळाच लूक दिला होता. मोठमोठ्या खिडक्या होत्या. त्यातून किचनमध्ये मुबलक प्रकाश आत येत होता. त्याने एखादी बाहुली उचलावी तशी तिला उचलून त्या किचन टॉपवर बसवलं. अहो काय करताय? मी आपल्यासाठी काहीतरी बनवते ना, उतरवा मला खाली. तिने खाली उतरायची धडपड केली. Shh, relax, I will cook for you today. आता तिचे डोळे बाहेर यायचे बाकी होते. हा बाबा नक्की आहे कोण? कधी माणसं मारतो, कधी हॉट सीन देतो, तर कधी कुकिंग पण करतो. यार, असा नवरा मला का नाही मिळाला? देवा, एक्सचेंज करता येईल का रे जरा? अहो, काही काय? तिने कधी तिच्या वडिलांना किचनमध्ये पाय ठेवलेलं पाहिलं नव्हतं आणि हा होता की सगळा स्वयंपाक करायला निघाला होता. जरा टेन्शन आले तिला. रिलॅक्स, मी एक चांगला कुक आहे, सो don't वरी. आणि तुला सध्या आराम करायचा आहे. मला भूक लागली की मी तुझ्याकडे कधीही येऊ शकतो. त्याने आय विंक करत तिला बोलून गॅसकडे वळला. त्याच्या भुकेचा अर्थ लगेच कळला तिला. त्याचं असं बोलणं ऐकून लगेच लाजून खाली मान झुकवली तिने.
त्याने गळ्यात ॲप्रन लावून तिच्यावर एक कटाक्ष टाकला. तिचं लाजाळू रूप पाहून तो हसून आपल्या कामाला लागला. खूप लहान होती. रात्रीपासून त्याच्या त्या प्रेमाने थोडी कोमेजलेली वाटली त्याला. आता हाताला धरलं तेव्हा थोडंसं अंग गरम वाटलं त्याला. म्हणून आज तिच्यासाठी तो किचनमध्ये उतरला होता. त्याला अगदी सगळं नाही पण बऱ्याच गोष्टी बनवता येत होत्या. ती भारावलेल्यासारखी त्यालाच पाहत होती. आरू, तू माझ्याशी मनमोकळे बोलू शकते. प्रेम करतेस हे तुझ्या डोळ्यात दिसतं. पण ते तुझ्या कृतीतून दिसावं असं मला वाटतं. तू स्वतःहून माझ्याशी बोलावं असं मला वाटतं. त्याने काम करताना तिला एकटक आपल्याकडे पाहताना पाहिलं आणि लगेच बोलला. उत्तराची वाट पाहत होता तो. मला तुमच्याबद्दल काहीच माहीत नाही. सांगाल मला? म्हणजे आपल्या घरी कोण कोण असतं? तुमचे आई बाबा किंवा अजून कोणी असेल ना, मग ते कुठे आहेत? बाई बाई, इतक्या रोमॅन्टिक मूडमध्ये तिने भलताच प्रश्न विचारला होता. ही गप्प होती तेच बरं होतं. आता त्याने तिच्याकडे पाहून नकारार्थी मान हलवली. तो काही बोलणार तेवढ्यात त्याचा मोबाईल वाजला आणि तिचा चेहराच पडला. आता तर बोलला होता बोल म्हणून आणि लगेच तो आता कामात व्यस्त होणार म्हणून लगेच उदास झाली. If it's not an important message, I will kill you. त्याने फोन कानाला लावून रागातच बोलला. त्यालाही तिच्याशी बोलायचं होतं आणि मध्येच हा जॉन कॉल करत होता. रागच आला त्याला, पण टाळू शकत नव्हता म्हणून आधीच धमकी दिली. वायफळ बडबड करणार असेल तर मारून टाकेल बोलला. तसा तिकडे बिचारा जॉन सांगू की नको म्हणून 2 सेकंद विचार करू लागला. पण त्याला माहीत होतं आता नाही बोललं तरी हा बाबा काही जिवंत सोडणार नाही. Boss, Mr. Agnihotri has come to know about your marriage. He has invited you to Rajasthan tomorrow. पटकन बोलून मोकळा झाला तो. I don't care if they know. बोलून रागातच फोन आपटला त्याने.
आत्ताच नॉर्मल माणसासारखा बोलत होता, पण आता त्याचा रागीट आवाज ऐकून इथे तिलाच धडकी भरली. आपण उद्या तुझ्या सासरी जात आहोत. तयारी कर. सगळ्यांची ओळख होईल, पण जास्त कोणाशी बोलायचं नाही. तुझ्यासाठी कायम मीच इम्पॉर्टंट असणार याची काळजी घे. तिच्या गालावर हात ठेवून प्रेमाने सांगत होता. त्याचा आत्ताच रागीट आवाज ऐकून धडधड करणारं हृदय मात्र आता गोंधळून गेलं होतं. म्हणजे खुश होऊ की घाबरून जाऊ? Let's go. त्याने तिच्याकडे पाहत समोर असलेल्या डायनिंग टेबलकडे पाहिलं. पिझ्झा, ब्रेड, सँडविच आणि त्याच्यासाठी हार्ड ड्रिंक आणि तिच्यासाठी सॉफ्ट ड्रिंक होतं. आता ते खायचे पदार्थ ठीक होते, पण हा पिणार या विचाराने तिला मात्र दरदरून घाम फुटला होता. लगेच घाबरून त्याला पाहू लागली. रिलॅक्स, मी तुझ्यासमोर ड्रिंक करणार नाही. पण मला वाटलं तू पण घेत असशील तर दोघे मिळून घेऊ. तो डोळे मिचकावत बोलला. नाही नाही हो, मी असलं काही घेत नाही आणि तुम्ही पण घेऊ नका. हेल्थसाठी ठीक नाही ते. अगदी सहज बोलून मोकळी झाली ती. अगं बाई, पण तुला हे माहीत नाही, समोर जो तुझा हँडसम नवरा आहे ना, तोच इतरांच्या हेल्थसाठी ठीक नाही. त्याने काहीच न बोलता तिच्या तोंडात त्याने बनवलेल्या पिझ्झाचा एक बाईट कोंबला. बास, भुकेने व्याकुळ असलेल्या तिच्या पोटात तो तुकडा गेला आणि ती तृप्त झाली. वाव, खूप मस्त. मला पण शिकवा ना असं बनवायला. हे खूप जास्त टेस्टी बनवलं आहे तुम्ही. आता त्याच्या हातातून घेत ती आवडीने खाऊ लागली. तिला आवडलं म्हणून तोही खुश झाला. सध्या त्याचा ड्रिंक करायचा प्लॅन त्याने रद्द केला होता. सवयी साहजिक बदलणार नव्हता, पण थोडा वेळ घेणार होता.
आता उद्या आपल्या घरी तिला काही त्रास होऊ नये म्हणून त्याला काळजी वाटत होती. तिला घेऊन तो कधीच गेला नसता, पण आता त्याच्या वडिलांना कळलं तर त्याच्या दादीला कळलं असणार म्हणून जाणं भाग होतं. पण आता तिथे नवीन कोणता ड्रामा घडेल हे त्याला पण माहीत नव्हतं. सध्या त्याला तिच्यासोबत निवांत वेळ हवा होता, पण नाही, त्याला अजून काही दिवस इथे राहणं शक्य नव्हतं. उद्याच तो राजस्थानसाठी निघणार होता, पण त्याआधी आजचा दिवस फक्त तिच्या कुशीत घालवायचा होता. काय वाटतं, कसं असेल आरोहीचं सासर? पुन्हा लवकरच भेटू नवीन भागासह. तोपर्यंत राम राम. धन्यवाद.